घोड्यावरुन जाऊन स्वाभिमानीच्या उमेदवाराने भरला उमेदवारी अर्ज. SANGLI लोकसभेसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना देखील मैदानात उतरली आहे. घोडे, बैलगाडी आणि ट्रॅक्टरच्या लवाजम्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या उमेदवाराकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उमेदवारी देण्यात आली आणि त्यांनी थेट घोड्यावर बसून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. SANGLI लोकसभेसाठी कारखानदार निवडणूक लढवत आहेत. या कारखानदारांकडून शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा आरोप करत या कारखानदारांना घोडा लावण्यासाठी आपण घोड्यावरून अर्ज भरण्यासाठी निघाल्याचं स्वाभिमानीचे उमेदवार महेश खराडे यांनी यावेळी स्पष्ट केले.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं SANGLI लोकसभेसाठी क्रांतिसिंह नाना पाटलांना पाटील यांना अभिवादन करून आम्ही आज उमेदवारीचा अर्ज घोड्यावर बसून बैलगाडीतून आणि ट्रॅक्टरमधून जिल्हाधिकारी कार्यालयात भरणार आहोत. खरं तर घोडा आम्ही यासाठी निवडलेला आहे कारण या जिल्ह्यात जे दोन उमेदवार आहेत ते साखर सम्राट आहेत आणि त्या दोघांनीही शेतकऱ्यांना लुबाडलेलं आहे, गंडवलेलं आहे, फसवलेलं आहे, त्यांची ऊस बिलं बुडवलेली आहेत. म्हणजे ज्यांनी शेतकऱ्यांना गंडवलं, फसवलं, त्यांच्या अन्नात माती कालवण्याचा उद्योग केला, त्या साखर सम्राटांना घोडा लावण्यासाठी आम्ही घोडा निवडलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यातला सर्वसामान्य शेतकरी निवडणुकीच्या माध्यमातून साखर सम्राटांना घोडा लावून पराभूत केल्याशिवाय राहणार नाही, एवढा आशावाद आम्हाला निश्चितपणानं आहे. ग्रामीण भागातला घोडा लावणं हा शब्द प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आम्ही आज घोड्यावर बसून उमेदवारीचा अर्ज भरतोय आणि निश्चितपणानं स्वाभिमानीची ताकद या जिल्ह्यात साखर सम्राटांना कळेल.
नाही, त्यांच्या या दोन उमेदवारांच्या या, तुलनेत स्वाभिमानीला कितपत विश्वास आहे?
निश्चितपणानं या जिल्ह्यातला ऊस उत्पादक, द्राक्ष उत्पादक, बेदाणा उत्पादक, भाजी उत्पादक या उत्पादक संख्ये जिल् मतदारांची संख्या जिल्ह्यात साठ टक्केपेक्षा जास्त आहे आणि जिल्ह्यातला साठ टक्के शेतकरी निश्चितपणानं स्वाभिमानीच्या पाठीशी राहील आणि या निवडणुकीत आम्हीच विजयी होऊ असा आत्मविश्वास मला या निमित्तानं व्यक्त करावासा वाटतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.